नाम चांगले चांगले माझे कंठी राहो भले, कपी कुळ उद्धरिले मुक्त केले राक्षसा. वारकरी संप्रदायामध्ये आणि आध्यात्मिक तत्वज्ञानामध्ये विशेष करून नामाला फार महत्त्व आहे. नाम मानवाच्या जीवनाला यशाच्या शिखरावरती नेणार आहे. अक्षर दोन आहेत, अक्षर दोन, पण त्रस्त प्रपंच आणि परमार्थ संसारामध्ये त्रस्त झालेल्या जीवाला शीतल आणि शांततेचा संदेश निर्माण करून देऊन जीवनाला एका उच्च पदावरती नेऊन पोहोचवणारं हे नाम आहे. नामाचं महत्त्व सांगत असताना वेदाने, शास्त्राने, पुराणाने आणि सकल संतांनी अनेक पद्धतीने ह्या बहुजन समाजाला समजून सांगितलेलं आहे. अमृताहुनी गोड नाम तुझे देवा, नाम तुझे देवा. नाम अमृतापेक्षा गोड आहे आणि अमृतापेक्षा कार्य नामाचं अतिउत्तम आहे. दिवसभर प्रपंचामध्ये आणि आपल्या काबाड कष्टामध्ये थकल्या भागलेल्या माणसाला अगदी घरी बसल्यानंतर दहा मिनिटं जर प्रभूचं नामचिंतन जर केलं तर मनाला स्थिरता प्राप्त होते, समाधान प्राप्त होतं नवे नवे, आणि आनंदाची शांततेची झोप पण लागते. एवढं नामामध्ये सामर्थ्य आहे. घेई घेई माझे वाचे, इथला एक शब्द महत्वाचा आहे, नाम. गोड नाम विठोबाचे, गोड नाम विठोबाचे. ग्रामीण भागामध्ये काही मस्ती करणाऱ्या जनावरांना आळा घालण्यासाठी एक दोन अडीच फूट लाकडाचं दोर बांधून त्या जनावराच्या पायात जसं अडकत राहील त्याला लोणणं म्हणतात, लोणणं. तसं त्या जनावराला, त्या गायींना, वासरांना सैरा वैरा पळता येऊ नये आणि म्हणून त्या लोडण्याची आडकाठी व्हावी. तसं ह्या मानवी शरीरामध्ये पाच ज्ञान इंद्रिय, पाच कर्म इंद्रिय, अकरावं मन आहे. हे इंद्रिय सैरा वैरा त्यांना धावता येऊ नये म्हणून जसा त्या लोडण्याचा आळा गुरावासरांना बसतो तसं ह्या नामाचा आळा ह्या इंद्रियांना बसत असतो.
नाम जपले वाल्मिकाने फुटले टोमक्याला पाणी. वारकरी साहित्यामध्ये नामाचं विशेष अनंत महत्त्व सांगितलेलं आहे. श्रीमद भागवतामध्ये अजामिळ नावाचे एक विद्वान पंडित, त्रिकाल ज्ञानी, त्रिकाल संध्या करणारे ब्राह्मण होऊन गेले. समिधा गोळा करण्यासाठी जंगलामध्ये जायचे, जंगलामध्ये जायचे आणि जंगलामध्ये एक देह विक्री करणाऱ्या स्त्रीशी त्यांचा संबंध आला. नव्हे नव्हे घरचा प्रपंच सोडून, पत्नी मुलं घरदार सोडून तिच्यासोबत जंगलामध्ये राहू लागले. आणि जंगलामध्ये राहत असताना अनेक संतती तिच्यापासून त्यांच्या पोटी जन्माला आली. शेवटच्या मुलाचं नाव फक्त त्यांनी नारायण ठेवलं. नामाची ताकद काय, नामाचं महत्त्व काय? नारायणा मला पाणी दे, नारायणा मला जेवायला दे, नारायणा अरे मानेखाली उशी दे, नारायणा मला चहा दे. नारायण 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 म्हणता म्हणता अजन्मत्रिकाल संध्या करणारे ब्रह्मवृंद शेवटच्या क्षणी मन विचलित होऊन एका परस्त्रीशी शरीर संबंध ठेवून, देह विक्री करणाऱ्या स्त्रीशी शरीर संबंध ठेवून पण मुलाचं नाव केवळ नारायण ठेवल्यामुळे शेवटी देवाचे पार्षद त्यांना न्यायला आले आणि यमाचेही पार्षद आले. यमाच्या पार्षदाने सांगितलं, हे गिराईक आमचं आहे, तुम्हाला नेता येणार नाही. देवाचे पार्षद म्हटले, आमचं आहे, आम्ही त्यांना नेणार आहे. दोघांचा वाद झाला आणि देवाचे पार्षद भगवान विष्णू नारायणाकडे गेले, सांगितलं, अरे त्यांनी नारायण नाव घेतलं, हे तुमचं नाही देवा, त्याच्या मुलाचं नाव नारायण आहे. भगवान विष्णू नारायणाने सांगितलं, त्याचा मुलगा अगोदर आहे का मी अगोदर आहे? जन्मलिया बाळकासी नावचे नाही तयापासी, ठेविल्या नावेशी ओ देत उठी. जन्मलेल्या बाळाला थोडी नाव असतं. अरे तो नारायण त्यांचा नंतर आहे. विश्वव्यापक सर्व अधिष्ठान माझ्या हाती असल्यामुळं जगातला पहिला नारायण मी आहे आणि तो गिराईक आपलं घेऊन या. परिणाम देवाचे पार्षद येऊन आणि वैकुंठाला त्याला घेऊन गेले. याचं कारण कृत कर्म करून सुद्धा मुलाचं नाव नारायण ठेवल्यामुळं अजामिळा सदेह भगवान परमात्म्याच्या चरणाजवळ गेले. नामाचं अत्यंत महत्त्व, अत्यंत महत्त्व आहे. नाम भगवान परमात्म्याचं नाम एक रामबाण औषध आहे, रामबाण औषध आहे. त्या नामाचं विशेष महत्त्व प्रभू रामचंद्राला सुद्धा कळलं नाही. तुझी या नामाचा महिमा न कळे मेघश्यामा. अर्थात ज्ञानोबारायांनी हरिपाठामध्ये त्याचं गोड चिंतन केलेलं आहे. काय चिंतन केलेलं आहे? ओ तृणाग्नी मेळे समरस झाले तैशे नामे केले जपता हरी. अनंत पापाच्या राशी असतील आणि एकदा जरी देवाचं नाव आपल्या मुखाला आलं तर आपल्या पापाचा नाश होत असतो. पाप दोन प्रकारे जात असतात. हो, एक तर तुका म्हणे पापे येती रोगाची या रूपे, आणि दुसरं वर्णन असं सांगितलंय, तुका म्हणे पापे जाती संताची या जपे. साधू संतांचं ध्यानधारणा जप केल्याने नाम म्हणजे पाप नष्ट होतं आणि देवाचं नाम गुणगान गायल्यानंतर पाप नष्ट होत असतं. आणि म्हणून विशेष करून मानवाचे जीवन, बरं माशी अशी आहे, माशी अनेक पदार्थावरती बसत असते, अनेक अन्नावरती बसत असते, पण विस्तवावर कधी माशी बसत नाही. तसं आमचं मन असं आहे, अनेक ठिकाणी स्थिर होत असतं आणि नामस्मरण करताना तीन तीन वेळा जपमाळ हातातून खाली पडत असते. याचा अर्थ चित्त नाही नामी तरी ते व्यर्थ. ज्ञानोबाराय म्हणतात त्रिवेणी संगमी नाना तीर्थ भ्रमी. आणि तीर्थयात्रेला गेल्याने काय होतं? गंगा पापम शशी तापम, गंगेच्या स्नानाने पाप मुक्त होतो माणूस, पण किरकोळ पाप गंगेच्या स्नानाने जातात. पण अशाही तीर्थयात्रेला जाऊन आपल्या मनामध्ये चित्त नाही नामी, आपलं चित्त नामस्मरणाकडे एकनिष्ठ जर नसेल, एकविध जर नसेल तर तरी ते व्यर्थ. म्हणून मानवाच्या जीवनामध्ये, जगामध्ये अलीकडच्या काळामध्ये वैज्ञानिकांनी, डॉक्टर लोकांनी सुद्धा एकच संदेश ह्या विश्वाला दिलेला आहे, बाबांनो तुम्ही ह्या आठ प्रहारामध्ये जे काही तुम्हाला करता येईल ते करा, पण एक कमीत कमी स्वतःच्या रक्षणासाठी, स्वतःच्या उद्धारासाठी, पाप मुक्त होण्यासाठी, आत्मकल्याणासाठी दहा ते पंधरा मिनटं त्या प्रभूचं नामस्मरण करा. दहा ते पंधरा मिनटं त्या प्रभूचं नामस्मरण करा. अंतिम समयाला डॉक्टरसुद्धा आपले होत नाहीत, अंतिम समयाला कलेक्टर आपले होत नाहीत, अंतिम समयाला मंत्री आपले होत नाहीत. नामस्मरणाची साठवण ती आपल्या मुख्य संकटाच्या वेळेला पुण्याच्या रूपाने आपल्या पाठीशी राहत असते. एक ज्ञानोबारायांनी एक ओवी सुंदर ज्ञानेश्वरीमध्ये निर्माण केलेली आहे.
ना तरी आयुष्य पुरले आहे, तरी औषधी काही नोही, इथ एकच उपयोगा जाय प्रेम अमृत. अंतिम श्वास, माणसाचा अंतिम काळ जवळ आल्यानंतर डॉक्टर काही करत नाही ना औषधी काही करत नाही. डॉक्टर म्हणतात तुमचा पेशंट आम्हाला प्रतिसाद देत नाही, औषधीला प्रतिसाद देत नाही, आम्हाला प्रतिसाद देत नाही, आता फक्त त्या प्रभूचं स्मरण करा. अरे मग अंतिम समयाला प्रभूचं स्मरण करण्यापेक्षा अगोदरच त्या प्रभूचं चिंतन करीत राहिलं, नामस्मरण करीत राहिलं, निश्चितपणाने आपलं जीवन सुखशांती समृद्धीने नांदेल. आणि म्हणून सकल संतांनी नामाचं महिमा गायलेला आहे, अनेक पुराणांनी नामाचं महत्त्व सांगितलेलं आहे, शास्त्राने सांगितलेलं आहे. नाम घेता वाया गेला, ऐसा कोणी ऐकिला, हं ऐसा कोणी ऐकिला. तुका म्हणे जपा मंत्र त्रिअक्षरी सोपा. नामाचंच विशेष महत्व आहे. यारे नाचू प्रेमानंदे, यारे नाचू प्रेमानंदे, रामनामाची या छंदे. रामनामा एक सांगू, रामचंद्र प्रभूच्या नामस्मरणाने वानर जर नाचू शकतात, वानर जर मंत्रमुग्ध होऊ शकतात, तर ह्या संगणकाच्या काळामध्ये, ह्या दोन हजार चोवीसच्या विज्ञानाच्या युगामध्ये आमच्यासारख्या सुशिक्षित एज्युकेटेड मुला मुलींना, आमच्यासारख्या मान मानवांना नामाचं महत्त्व कळू नये यापेक्षा दुर्दैव कोणतं आहे? श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. राम नामाच्या जयघोषामध्ये फलं फुळं कंदमुळं खाणारी वानरांना जर आनंद होतो, तर प्रभूच्या नामचिंतनाने आमचा आत्मउद्धार झाला पाहिजे, आत्मकल्याण झालं पाहिजे. आणि मानवाने जास्त वेळ नाही जरी मिळाला तर दररोज एक पंधरा मिनटं तरी स्वतःच्या आत्मकल्याणासाठी नामजप केला पाहिजे आणि स्वतःचा उद्धार करून घेतला पाहिजे. हाच संदेश अनेक संतांनी, अनेक ग्रंथांनी, अनेक पंथांनी सुद्धा या बहुजन समाजासाठी प्रगट करून दाखवलेला आहे आणि मार्ग खुला करून दाखवलेला आहे. नामाशिवाय आता तरणे नाही, नामस्मरणाशिवाय जीवन घडणे नाही. नामा तुम्ही बिघडलो, आम्ही बिघडला, बिघडलो नाही घडला, याच्या पाठीमागचा उद्देश, याच्या पाठीमागचं कारण गोड असं प्रभूचं नामचिंतन आहे. गोड तुझे रूप गोड तुझे नाम. असं गोड प्रभूचं नामस्मरण आपल्या जीवनामध्ये सातत्याने घडत राहावं ही ज्ञानोबारायांच्या, सद्गुरूंच्या आणि तुकोबारायांच्या चरणी भाव समर्पित करून माझ्या वाणीला याच ठिकाणी पूर्ण विराम देतो. रामकृष्ण हरी.